हनुमान जयंतीच्या निमित्ताने ही अशी मस्त रसरशीत गुळाची लापशी मी आज कुकरमध्ये अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार केली आहे. ही लापशी जरी आपण गुळाची तयार केली असेल तरी सुद्धा यामध्ये मी दूध घातलं आहे आणि ते दूध जरा सुद्धा फाटलं नाहीये किंवा ते नासलं नाहीये. तर ही अशी झटकेपट गुळाची लापशी दूध घालून कशी तयार करायची? बऱ्याचदा आपण गुळाचं पाणी करतो किंवा मग गूळ घातलं तर मग दूध घालत नाही, पण ही अशी रसरशीत गुळाची दूध घालून तयार केलेली लापशी लहान मुलांना देण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे किंवा कधीतरी झटकेपट नैवेद्यासाठी काय करावं असा जर प्रश्न पडत असेल तर ही लापशी अतिशय उत्तम पर्याय आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ही लापशी कुकरमध्ये तयार करणार आहोत, म्हणून मी या कुकरमध्ये सर्वप्रथम 2 पळ्या इतकं तूप घालून घेणार आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा अधिक केलं तरीही चालेल. मी साधारण 2 टेबलस्पून इतकं तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू, बदाम, पिस्ते किंवा जे काही आवडतील ते सुकामेवा असा घालून घ्यायचा आहे. मी काही खोबऱ्याचे काप आणि थोडेसे बदामाचे काप या तुपामध्ये चांगले असे खरपूस परतून घेणार आहे. हे असे थोडेसे परतले ना की ते खायला सुद्धा छान लागतात आणि त्याचा खमंगपणा आणखीन वाढला जातो. आता हे सगळे असे मस्त परतून झाले की मग एका प्लेटमध्ये आपण असे काढून घ्यायचे आहेत. फार जास्त असा गडद रंग करायचा नाही, कारण खोबरं आणि बदाम दोन्ही भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. सगळे काप मी काढून घेतले. त्यानंतर यामध्ये आणखीन 1 टेबलस्पून तूप मी वाढवलं आहे. खरं तर भरपूर तूप घालून तयार केलेली गुळातली लापशी खायला खूप छान लागते, म्हणून थोडंसं जास्तीचं तूप घातलेलं आहे. आता 1 वाटी ही गव्हाचा जाडसर जो रवा असतो की नाही तो घातलेला आहे या तुपामध्ये. बघा, साधारण असा जाडसर कणीदार असा हा रवा असतो. यामध्ये 2-3 प्रकार मिळतात, पण मी हा मध्यम जाडीचा जो रवा आहे तो घेतलेला आहे. याला दलिया असं सुद्धा म्हणतात, काही जण याला गव्हाची लापशी असं सुद्धा म्हणतात. आता हे चांगलं मध्यम आचेवर मस्त खरपूस असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. याचा रंग ना थोडासा असा आधीपेक्षा थोडा फिक्कट होतो. बघा, आधी कसं पिवळसर दिसत होता आणि आता हे असं पांढरट रंग दिसत आहे किंवा असा फिका रंग होतो. असं इथपर्यंत झालं की आपली ही लापशी भाजून झालेली आहे असं समजावं. आता 1 वाटी आपला हा गव्हाचा दलिया होता, याकरता 5 वाट्या इतकं मी हे पाणी घातलेलं आहे. बरेच जण 3 वाट्या 4 वाट्या पाणी घालतात, पण 5 वाट्या पाणी घातलं की मस्त अशी रसरशीत आपली लापशी तयार होते आणि छान मऊसूत सुद्धा शिजते. हे एकदा आता चांगलं तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे कुठेही गुठळ्या तयार होत नाहीत. एकदा तळापासून हलवलं की मग आपण जे सुरुवातीला ड्रायफ्रुट्सचे जे काप परतून घेतले होते आणि खोबऱ्याचे ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. आणि 1 वाटी दलिया होता म्हणून 1 वाटीच मी हा बारीक चिरलेला गूळ इथे घातलेला आहे.
आपण नेहमी काय करतो, गुळाचं पाणी करतो किंवा मग गूळ अगदी सगळं शिजवून झाल्यानंतर मग पुन्हा घालतो, पुन्हा ते गूळ घालून शिजवत राहतो. पण तुम्हाला ही पद्धत कशी वाटतीये हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर पटकन व्हिडिओला एक लाईक सुद्धा करा. गूळ घालून हे चांगलं तळापासून हलवून घेतलं आणि मग त्यानंतर यामध्ये चिमूटभर इतकं आपल्याला मीठ घालायचं आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल तरी सुद्धा त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. आणि मग पुन्हा एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं. बघा, गूळ जसजसा विरघळतो ना तस तसा याचा रंग सुद्धा फार सुरेख येतो. म्हणजे गुळामुळेच खरं तर याला चवही येते आणि छान रंग सुद्धा येतो. आता झाकण लावायचं आणि फक्त आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहेत. माझा कुकर बघा अगदीच लहान आहे म्हणून मी 4 शिट्ट्याच्या करून घेणार आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ निवली की मग बघा कुकर आपण उघडून घ्यायचं. उघडून घेताना कायम कुकरचं झाकण आहे ना आपल्या विरुद्ध दिशेने उघडायचं, म्हणजे काय होतं, अंगावर वाफ येत नाही. आता आपण हा दलिया आपला व्यवस्थित शिजला आहे का ते पाहू. बघा, 5 वाट्या पाणी सुद्धा अगदी प्रमाण बरोबर आहे आणि छान असा प्रत्येक दाणा मऊसूत असा शिजला आहे. बघा, हाताने ना अगदी तो असा मोडला जातोय किंवा आपलं भात कसा शिजावा की नाही अगदी तसं मऊसूत दाणा हा शिजला गेलेला आहे. याचाच अर्थ 1 वाटी दलियासाठी 5 वाट्या पाणी हे प्रमाण अतिशय अचूक आहे. तुम्ही बिलकुल बिनधास्त म्हणजे निर्धास्तपणे या पद्धतीने करून पहा. आता ही लापशी एकदा चांगली अशी तळापासून चांगली मिसळून घ्यायची आहे. आपली ही लापशी खरं तर बनवून तयार आहे. अशीच जरी खायला घेतली ना तरी सुद्धा अप्रतिम लागते. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला काय करायचं तर वेलची आणि जायफळाची पूड घालायची आहे. गूळ आहे त्यामुळे जायफळ पावडर तर अत्यावश्यकच आहे, त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घाला किंवा मी जशी वेलची आणि जायफळाची पावडर घातली तशी घातली तरीही चालेल. अगदी मस्त रसरशीत अशी ही आपली लापशी बनवून तयार झालेली आहे. शेवटी असं वेलची जायफळ पावडर घातली की तिचा स्वाद अगदी या लापशीमध्ये छान असा टिकून राहतो. आता थोडीशी 1-2 अशा वाफा निवल्या गेल्या पाहिजेत. जसजसा वेळ जातो तस तशी ही लापशी घट्टसर होते. आता आपल्याला यामध्ये कोमट दूध घालायचं आहे. कोमट किंवा थोडंसं गरम असलेलं दूध घातलं तरीही चालेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दुधाचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. मी साधारण 1 कपभर इतकं दूध यामध्ये घातलेलं आहे. ही लापशी आहे ना जसजसा वेळ जातो तस तशी ती घट्टसर होत जाते. आता ही सगळीच लापशी आम्ही आता वापरणार आहोत किंवा खाणार आहोत म्हणून मी लगेच यामध्ये आता सगळ्याच लापशीमध्ये दूध घालून घेतलेलं आहे. पण जर तुम्ही सगळीच लापशी एका वेळी खाणार नसाल तर मात्र ज्या वेळेस तुम्हाला खायची आहे त्याच्या अगदी 2-3 मिनिटं आधी थोडंसं कोमट दूध किंवा गरम दूध घालून मिसळून घ्यायचं आणि ही लापशी खाण्यासाठी रेडी आहे.
जेवढं हवं तेवढ्याच भागामध्ये दूध घातलं म्हणजे गरम गरम लापशी आपल्याला प्रत्येक वेळी खायला मिळते. बघा काय मस्त रसरशीत आपली ही गुळाची लापशी तयार झाली आहे. गूळ घातला आहे तरी सुद्धा ही लापशी जरा सुद्धा आपली खराब झाली नाहीये किंवा यामध्ये घातलेलं दूध सुद्धा नासलं नाहीये. अशी ही गुळाची लापशी अगदी मोजून म्हणजे जरी तुम्ही घड्याळ लावून पाहिलं ना तरी 15 मिनिटाच्या आत तर सहजच तयार होते आणि बनवायला सुद्धा साधी सोपी आहे. त्यामुळे या हनुमान जयंतीला नक्की तुम्ही नैवेद्यासाठी अशी ही गुळाची लापशी तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.